भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनी देखील आव्हाड यांना झापलेला आहे. बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडणारे आव्हाड अडकले, आता वादात अडकल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनी जितेंद्र आव्हाड यांना झापल्याचं पाहायला मिळत आहे. बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडणारे आव्हाड हे आता वादामध्ये अडकलेले आहेत. जितेंद्र आव्हाड यांच्या या प्रकरणामध-, प्रकारानंतर आता नवा वाद हा समोर आलेला आहे. भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनी देखील जितेंद्र आव्हाड यांना झापल्याचं पाहायला मिळत आहे.
याचंही त्यांना विस्मरण झालं की देशाचं संविधान ज्या विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं, आज त्यांचा फोटो फाडण्यापर्यंत मजल गेली. असं आहे, बाबासाहेबांची उंची एव्हरेस्टपेक्षा मोठी आहे, अशी चूक तुम्हाला करताच येणार नाही. आणि उद्या अशा चुका करून कोणी म्हटलं की मी मला माफ करा, तर त्यांना माफही करता येणार. कायद्याच्या चौकटीमध्ये जी कारवाई कायद्यामध्ये अपेक्षित आहे, संविधानामध्ये अपेक्षित आहे, संविधानाच्या अपेक्षित चौकटीत कारवाई होणं ही जबाबदारी निश्चितपणे सरकारवर आहेच.